नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता ती बॉडी बघून आनंदने आता सीमाला कॉल केलेला असतो आणि आनंदने सीमाला सांगितलेले असते की आई, ती आपली रमा नाहीये. ते ऐकून आता सीमा आणि नयनाला खूप हायसं वाटलेलं असतं. तर सीमा म्हणते की देव पावला एकदाचा आणि अक्षयला सांगितलं ना ती आपली रमा नाही आणि त्याला विश्वास पटला ना की आपली रमा जिवंत आहे म्हणून, असे आता सीमा ही आनंदला बोलते. सीमा म्हणते की म्हणजे आपली रमा जिवंत आहे आणि ती एक ना एक दिवस आपल्याकडे येईल, तू बघतच राहा आनंद, असे आता सीमा आनंदला सांगते. सीमा म्हणते की आनंद, तुम्ही एक काम करा, पटकन आता तुम्ही सगळेजण लवकर घरी परत या. तर आनंद म्हणतो ठीक आहे. तर आता सीमा फोन ठेवते तेव्हा नैना आता सीमाला म्हणते की हे बघा काकू, तुम्हाला असं नाही वाटत का की तुम्ही या माहीवरती जास्त विश्वास ठेवलाय आणि या माहीमुळे तुम्ही आनंददादा आणि सगळ्यांना घरी बोलावलंय. तेव्हा आता नैना म्हणते की पण काकू, खरंच रमाला काही झालं असेल आणि रमा जर या जगात नसेल तर? तर सीमा म्हणते की असं नको बोलू ग नैना. तेव्हा आता सीमा म्हणते की ए नैना ऐक ना, तुला माझ्यावर विश्वास आहे ना आणि माझासुद्धा देवावर विश्वास आहे. देवावरच्या विश्वासापेक्षा अक्षयच्या मनातल्या विश्वासाचा मी जास्त विचार करते आणि त्याचाच मला सगळ्यात जास्त विश्वास आहे आणि म्हणूनच मी असं बोलते, असे आता सीमा नैनाला सांगते. सीमा म्हणते की अक्षयला वाटतं ना की रमा जिवंत आहे, तर मग एक ना एक दिवस माझी रमा नक्की परत घरी येईल, नैना तू बघत राहशील. तेव्हा आता नैना म्हणते की मग त्यावेळेस या माहीचं काय? तेव्हा आता सीमा म्हणते की जोपर्यंत रमा येत नाही तोपर्यंत ही माही अक्षयच्या विश्वासाला तुटू देणार नाही आणि म्हणूनच या माहीला मला रमा बनवून अक्षय समोर आणायचं, असे आता ठाम निर्णय आणि निर्धार करून सीमा आता नैनाला सांगते. तेवढ्यात आता सीमाला शशिकांतचा कॉल येतो. तर आता माहीसुद्धा तिथे आलेली असते आणि माही आता ते केसाचा टोप सीमाला दाखवत म्हणते की हे कधी घालायचं? तर आता सीमा म्हणते की आत्ता नाही घालायचं ते. तर आता शशिकांतचा फोन बघून सीमा घाबरते आणि म्हणते की आता मला घरी जावं लागेल, कारण घरातल्या बाईने बाहेर पडायचं नाही अशी यांची भीती आहे आणि यांना वाटतंय की घरातली बाई जर बाहेर पडली तर दुसरेच काही खेळ खेळते. पण अगं माझं वय आहे का आता, पर पुरुषांकडे मी बघतसुद्धा नाही आणि जेव्हा वय होतं तेव्हा बघितलं नाही तर आता काय बघणार. पण यांना ना विश्वासच वाटत नाही, बाई जातीवरती यांचा विश्वासच नाही, असे आता सीमा नैनाला सांगते.
तेव्हा आता सीमा म्हणते की जाते बरं का नैना मी. तर माही म्हणते की आंटी पण साडी. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं नैना तुला साडी नेसवील, मी आता जाते पण I promise मी तुला उद्या नक्की साडी नेसवील. इकडे आता अक्षय हा बसलेला असतो. तेवढ्यात आता रमा ही अक्षयकडे अक्षयला कॉफी आणून देते आणि म्हणते की अहो तुमची कॉफी. तर अक्षय कॉफी पिऊ लागतो. तेवढ्यात आता लाजून रमा म्हणते की अहो बघताय ना आता नवीन वर्ष सुरू होतंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग त्या त्यात काय, गेले आलेलं वर्ष संपलंय आणि नवीन सुरू होणार. तर आता रमा म्हणते की तुम्हाला तर काहीच नाही. रमा म्हणते की तेव्हा तुम्हाला रिनोव्हेशन करायला हवं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ए बाई उगाच आता खर्च काढू नकोस. तर रमा म्हणते त्यात कसला आलाय खर्च. रमा म्हणते की अहो ते आपलं मनासाठी करायचं असतं आणि त्यासाठी फक्त कष्ट घ्यावे लागतील आणि तेही थोडे. तर आता अक्षय विचार करू लागतो आणि लगेचच अक्षय विचार करून अक्षयच्या लक्षात येते की रमाला काय म्हणायचं. तर आता अक्षय म्हणतो की आता काय करायचं नवीन वर्षात ते सांग. तर आता रमा म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं बायकोला टोमणे मारायचे नाहीत, तुला हेच येत नाही तुला तेच येत नाही हे सारखे ओरडणे बायकोवरचे बंद करायचे. त्यानंतर रमा म्हणते की आणि सारख्या सारख्या माझ्या चुका काढायच्या नाही. तर अक्षय म्हणतो की हे बघ रमा, मी तुझ्या काही चुका काढत नाही, तुला फक्त दाखवून देतो की तुझ्याकडून हे चुकतंय आणि हे बरोबर आहे म्हणून. रमा म्हणते की अहो यालाच तर चुका काढणं म्हणतात आणि तुम्हाला ना हे अगदी व्यवस्थित जमतं बरं का, तेच तुम्हाला या वर्षात करायचं नाहीये. तेव्हा आता अक्षय विचार करत म्हणतो की ते जरा अवघडच आहे बरं का. तर आता रमा म्हणते की कसलं काय अवघड, बा बघा तुम्हाला जमतंय का रिनोव्हेशन करायला. तर आता अक्षय हसतच म्हणतो की बरं तू म्हणतीस ना तर रिनोव्हेशन करूयाच. आणि रमा म्हणते की बघा लागली बरं का पैज, मागच्या वेळेस हरला होता. तर आता अक्षय म्हणतो की आता नाही हरणार. आणि आता त्याच्या बेडरूममध्ये बसलेल्या एकट्या अक्षयला हे सगळं आता आठवत असतं. पाठीमागे रमाने नवीन वर्षाचं आपल्याला कसे हे सगळं वधून आपल्यासोबत आता छान नवीन वर्षाला सुरुवात केली होती हे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. आणि बेडरूममध्ये एकटक आता अक्षय रमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. तर आता अक्षय विचार करतो काय रमा, रिनोव्हेशन म्हणायचं नसतं, रिझोल्युशन हे म्हणायचं मनाचं असतं आणि रिनोव्हेशन हे घराचं असतं. आणि आता समोर रमाच्या फोटोकडे बघत अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय म्हणतो की रमा आता यापुढे मी तुला कधीच बोलणारही नाही, तुझ्या चुकाही कधी काढणार नाही. रमाच्या फोटोकडे बघत अक्षय म्हणतो की रमा खरंच मी तुला खूप मिस करतो, रमा प्लीज कम बॅक. तर आता अक्षय म्हणतो की रमा प्लीज कम बॅक, माझ्यासाठी तरी ये, मी तुला खूप मिस करतो. आणि असे म्हणत आता अक्षय हा रमाच्या फोटोकडे बघत असतो. अक्षय म्हणतो की रमा मी तुला एवढं मिस करतो ना की तू विचार करू शकत नाही, अगं खूप मिस करतो मी तुला.
इकडे आता नैना ही आता माहीला साडी नेसवते आणि आता लगेचच नैना म्हणते की बघ माही. तर आता लगेचच नैना म्हणते की अगं बघ या झिपऱ्या कशा करून ठेवल्यास तू, असे म्हणत आता नैना ही माहीच्या केसाला हात लावते. तर आता माही म्हणते की माझ्या केसाला तू हात लावू नकोस. नैना म्हणते की आहेस तुझ्या त्या केसांचं चिमण्याचं घरटं. तर बोट करत आता माही म्हणते की काहीही बोलू नकोस बरं का नैना. नैना म्हणते की आता मी तुला साडी नेसून दाखवते की साडी नेसून कसं वाकून चालायचं ते. तेव्हा आता लगेचच नैना आता रामाला म्हणते की हे बघ, आता हा पदर ना असा हाताच्या समोर धरायचा आणि असा चाळा करून ना असं पुढे जायचं. तर आता लगेचच माहीसुद्धा आता नैनासारखं करू लागते. तेव्हा आता माहीला काही जमत नसतं तर नैना म्हणते की अगं असं काय करतील, फाडशील तो पदर. आणि आता प्रेमाने रमा कशी पदराला चाळाचुळा करून आता कसे बोलत असायची हे आता नैना आता माहीला शिकवते. त्यानंतर आता मग नैना म्हणते की स्टेप नंबर टू. तेव्हा आता नैना म्हणते की स्टेप नंबर टू, आता साडी घालून कसं चालायचं. तर आता लगेच माहीचा हात धरून नैना आता एक आणि पाय टाकते आणि दोन असे म्हणत दुसरा पाय वाकडा टाकते. तर त्याच वेळेस आता माही तसे करताना माहीचा पाय अडकळतो आणि माही आता कॉटवर पडते. तर आता माही म्हणते की मला नाही जमत नाही ना हे, पण आता क्यूट आंटीने सांगितलं तेव्हा करावंच लागेल. तर पुन्हा आता माही उठून उभा राहते आणि म्हणते की आता नैना बघ आपण असं चालू आणि साडीवर करून खाली जीन्स पॅन्टवरती माही आता नैनाला चालवून दाखवते. आणि आता नैना म्हणते की अगं असं नाही माही, रमा असं नव्हती करत. तर लगेचच आता राग येऊन माही म्हणते की हे बघ नैना, आता शेवटचा ट्राय, या ट्रायमध्ये जमलं तर ठीक, नाही तर मी नाही घालणार साडी. तेव्हा आता नैना म्हणते की ठीक आहे. आणि पुन्हा आता केस वेस व्यवस्थित करून आता माहीला व्यवस्थित करून आता नैना म्हणते की आपण आता चालण्यावरती कॉन्सन्ट्रेट करू, फक्त बाकीचे मनातले विचार काढून टाक माही. माही म्हणते की ठीक आहे, चल आता नैना मग. आणि आता माही ही नैनासोबत चालू लागते, पण तेवढ्यात माहीच्या साडीच्या मिऱ्या निसटतात. तर आता माही तिथेच उभा राहते आणि जोराने नैनावर ओरडते आणि म्हणते की नैना काढ आत्ताच्या आत्ता ही साडी, मला नाही करायचं हे अजिबात. आणि रागाने आता माही नैनाकडे बघू लागते. इकडे आता रमा ही आता हॉलमध्ये वस्तू पुसत असते, तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि रामाकडे बघतो आणि पटकन आता त्या वस्तू पुसत असलेल्या रामाला अक्षय म्हणतो की ए रमा. तर आता रमा अक्षयकडे बघू लागते आणि म्हणते की बोला बोला, तुमची काही सवय जाणारच नाही. तर आता अक्षय विचार बदलत म्हणतो की नाही ग, मी सहजच अशी हाक मारली ए रमा म्हणून. अक्षय म्हणतो की अगं मला खूप कौतुक वाटतंय माझ्या बायकोचं, बघ किती मस्त आणि छान पुसतेस वस्तू, आणि हेच मला म्हणायचं होतं म्हणून मी हाक मारली ए रमा. तर आता रमा म्हणते की हो का, मला वाटलं की तुम्ही असं म्हणणार आहे की ए हे पडेल, हे तुटेल, हे सांडेल. तर आता हसतच अक्षय म्हणतो की नाही नाही, हे असं मी कशाला बोलेल रमा तुला. तेव्हा आता रमा म्हणते की आज मला खरंच खूप छान वाटतंय. तर अक्षय म्हणतो का? तर आता रमा म्हणते की पहिल्यांदा बायकोने सांगितलेलं तुम्ही ऐकताय. तर आता रमा म्हणते की अजूनही घरातल्या कुणाच्याही चुका काढायच्या नाहीत, कळलं का? तर अक्षय म्हणतो की ओके ओके मॅडम, मी तसा प्रयत्न करील. अक्षय म्हणतो की मॅडम अजून काही? तर रमा म्हणते की नाही, आज एवढंच आहे, पण काही आठवलं ना मी तुम्हाला नंतर सांगेल बरं का. आणि आता तुम्हाला कसं वाटतंय, छान वाटतंय ना? तर आता अक्षय म्हणतो की रमा हे फक्त माझ्याच बाबतीत नाहीये, तुझ्यासुद्धा बाबतीत लागू होतंय बरं का. जे मी तुला कसं असं रोखठोक तोंडावरती सगळं काही बोलतो तसं तू ते बोलत नाहीये मला, तू मनात साठवून ठेवते आणि तुझं बोलणं तू मनात लपून ठेवतेस, आणि मला सुद्धा हे पुढं आता अजिबात चालणार नाही रमा. तर आता रमा विचार करून म्हणते की अहो तसं वागायची आणि बोलायची मला नाहीये सवय. तर आता अक्षय म्हणतो की सवय नाही म्हणजे ती करून घ्यावी लागेल तुला. तर आता अक्षय म्हणतो नाही नाही रमा, तुला ती सवय करूनच घ्यावी लागेल. तर विचार करत रमा म्हणते ठीक आहे, घेऊ घेईल मी तशी सवय करून. तर खुश होत अक्षय म्हणतो प्रॉमिस. तर रमा म्हणते प्रॉमिस. आणि आता बेडरूममध्ये अस असलेल्या अक्षयला जुनी रमाचे ते सगळे आठवणी आणि ते सगळे क्षण आठवून आता अक्षयला खूप वाईट वाटत असतं. अक्षयच्या डोळ्यासमोर आता फक्त रमा आणि रमाच असते. इकडे आता माही ही पुन्हा आता साडी नेसते आणि आता पदर खांद्यावरती टाकत माही म्हणते की हे असं करूयात, कारण हा हातावरती पदर ना खूप इरिटेट दिसतो आणि खूप इरिटेट वाग वाटतो नैना मला. तेव्हा आता माही म्हणते की आपा आता आपण बाकीच्या गोष्टी करू नैना, आणि मला सांग ना रमा कशी होती आणि कशी दिसत होती, म्हणजे तिची हालचाल, तिचं ते राहणीमान, हे सगळं मला सांग ना आता नैना तू. तेव्हा आता माही म्हणते की रमा कशी बोलायची ग? आणि लगेचच आता खुश होत नैना म्हणते की माही तुला काय सांगू आता आमची रमा कशी होती. तर आता नैना म्हणते की अक्षयला ती कायम म्हणायची मिरचीचा ठेचा. तर आता माही म्हणते ओ. तर नैना म्हणते काय झालं? तर आता लगेचच माही म्हणून दाखवते मिरचीचा ठेचा असं कोण म्हणतं? तर आता लगेचच माही म्हणते की तो नील मला बेबी म्हणतो.
गुड गर्ल म्हणतो. आणि हे असं बॉय फ्रेंड आणि गर्लफ्रेंडमध्ये मिरचीचा ठेचा कुणाला आणि कोण म्हणतात? तर आता हसतच नैना म्हणते मला बोलून दाखव बरं मिरचीचा ठेचा. तर आता माही हसू लागते आणि म्हणते की कणिक म्हणजे मिरचीचा ठेचा. तर लगेचच नैना म्हणते हो दाखव आता बोलून. तर आता माही म्हणते की ओके. तर आता माही उठून उभा राहते. तर आता नैना म्हणते की बोल कणिक. तर माही म्हणते कणिक. तर आता नैना म्हणते की निंबेल. तर माही म्हणते निंबेल. त्यानंतर आता नैना म्हणते की आणि म्हण आता मिरचीचा ठेचा. तर हसतच माही म्हणते मिरचीचा ठेचा. आणि आता पुन्हा लगेचच माही म्हणते ओके ओके कणिक निंबेल आणि असे म्हणत असतानाच पुन्हा माही आता मोठमोठ्याने हसू लागते. इकडे आता आनंद आणि जान्हवी त्यांच्या बेडरूममध्ये असतात. तेव्हा जान्हवी आता आनंदला म्हणते की बेबी आपण कुठेतरी फिरायला जाऊयात का? अरे बरेच दिवस झाले आपल्या घरात रमाही नाही आणि आता त्या मधुमती काकीसुद्धा आल्यात आणि बघ ना त्या मला किती इरिटेट करतात आणि कसे कपडे घालायला लावतात. मी खरंच या घरात बेबी आता खूप बोर झाले, प्लीज मला कुठेतरी बाहेर घेऊन चल. तर आता आनंद म्हणतो की जानू तू अगदी बरोबर बोलते आणि या घरात ते रमाच्या आठवणीने आणि रमाच्या विचाराने मला सुद्धा आता काहीच कळत नाही. सगळीकडे फक्त रमाच रमा आणि रमाच्या विचाराने पूर्ण हे घर आता त्रासून गेलंय आणि आता काय करावं खरंच. जानू तू म्हणतेस बाहेर जायलाच हवं आणि चल आवर बरं लवकर आपण लगेच निघू. तर आता जा जान्हवी म्हणते की नाही बेबी ये या अशा ड्रेसमध्ये मी अजिबात बाहेर येणार नाही, मला खूप इरिटेट होतंय. तेव्हा आता आनंद म्हणतो की हे बघ घरातून निघताना तू असेच नॉर्मल कपडे घालून बाहेर पड, नंतर बाहेर गेल्यानंतर आपण तुला हवे तसे तू कपडे घाल आणि चेंज कर ना. तर आता जान्हवीला सुद्धा आनंदचा प्लान पटलेला असतो आणि जान्हवी म्हणते की बरोबर बेबी मी तसंच करीन. त्यानंतर आता इकडे विचार करत जान्हवी म्हणते की बेबी एक विचारू का? तर आनंद म्हणतो विचार ना बेबी, मी बाहेर जाऊ का म्हटल्यानंतर तू लगेचच कसा तयार झाला? तर आनंद आता टाळतच जान्हवीला म्हणतो की जा बरं तू तयार होऊन ये. आणि आता जान्हवी ही आवरायला निघून जाते. इकडे आता आनंद जान्हवीच्या प्रश्नावरती विचार करतो आणि म्हणतो की अक्षय आणि अभिषेकच्या प्रेमाचं काय झालं मा माहिती आहे ना तुला जानू, पण मी तसं होऊ देणार नाही, मी मात्र शेवटपर्यंत तुला जपणार आहे जानू, असे आता जान्हवीकडे बघत आनंदने ठाम निर्णय घेतलेला असतो आणि आता विचार केलेला असतो. इकडे आता मा माही ही आता कॉटवर बसते आणि माहीने आता साडी घेत घातलेली असते आणि आता लगेचच माही म्हणते की बोल ना नैना, मी कशी दिसते? तर आता नैना म्हणते की चवळीची शेंग. तर आता माही म्हणते व्हॉट? आणि लगेचच आता माही विचार करते की या साडीत जर नीलने मला बघितलं तर त्याला काय वाटेल. तर लगेचच आता माहीच्या डोक्यात विचार येतो की अरे यार, नीलने मला या अशा साडीमध्ये कधीच बघितलं नाही. आणि माही म्हणते की नैना चल, मी आता नीलला भेटायला निघते. आणि आता लगेचच माही जाऊ लागताच नैना माहीला थांबवते आणि म्हणते की ए ग बाय माझी, बाहेर असे साडीवरती नाही जाऊ शकत तू. तेव्हा आता माही म्हणते की Naina listen, I am a free bird, मी जेव्हा मनाला वाटेल तेव्हा बाहेर जाऊ शकते, तुम्ही असे मला बंद नाही करू शकत. आणि मी काय कपडे नाही आहे कपाटात असं बंद करून ठेवायला, कळलं का तुला नैना? तेव्हा आता नैना म्हणते की अगं बरोबर आहे तुझं माही, पण आपण हे सिक्युरिटीसाठी करतोय ना. आणि नैना म्हणते की अगं आपण हे सिक्रेटली करतोय, आपलं हे सिक्रेट कुणाला समजायला नको. तेव्हा आता माही म्हणते की नैना बरोबर आहे, मीही तुला हे त्याच सिक्रेटली आणि त्याच सिक्रेटसाठी सांगते. तेव्हा आता माही म्हणते की नैना प्लीज, या साडीमध्ये मी नीलसमोर जाणार आणि नीलला मी कशी दिसते ते विचारणार, प्लीज नैना मला जाऊ दे. तर आता नैना म्हणते की माही असा हट्टीपणा करू नकोस, सीमा काकू माझ्यावरती रागावतील. आणि आता माही उठून उभा राहते आणि केसाची हेअरस्टाईल इकडे तिकडे करत आता माही म्हणते की मी नील समोर जाईल आणि त्याला सांगेन की ही साडी नील मी फक्त तुझ्यासाठी दिसले नेसले आणि या साडीत मी कशी दिसते. तेव्हा आता रमा म्हणते नीलला ना खूप छान वाटेल आणि मग तो मला छानशी स्माईल देईल. तेव्हा आता माही म्हणते की येते बरं का मी, आणि माही जाऊ लागते. पुन्हा आता माहीचा हात धरत नैना माहीला ओढते आणि क्वार्टर बसवते. तर आता माही म्हणते की ये. तर आता नैना म्हणते की ये ग बाय माझी, काय करतेस तू असं? नैना म्हणते की तुला नीलला भेटायचं आहे ना, मी तुला नीलची भेट घालून देईल. तर हसतच खुश होऊन माही म्हणते की ओ स्वीट. तर आता नैना म्हणते की पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू काय करतेस, कुठे करतेस, कशासाठी करतेस यातील एकही गोष्ट त्याला सांगायची नाही. तर आता माही म्हणते की फाईन, आणि तो माझा बॉयफ्रेंड आहे. तर आता हसतच नैना म्हणते की बॉयफ्रेंड आहे म्हणूनच मी म्हणते सांगायचं नाही. तर आता नैना म्हणते की तुझी ती आगाऊ मॉमसुद्धा आहे ना. तर आता सिरियसमध्ये माही म्हणते की नैना प्लीज, ती माझी मॉम नाही आहे, ती फक्त माझ्या फादरची वाईफ आहे. तेव्हा आता नैना म्हणते की ती जी कोणी आहे ना ती तुझा पाठलाग करते माही, आणि ती तुझा फोनसुद्धा टॅप करते, आणि तुझा फोन जर तिने टॅप केला तू कुठे होतीस, काय करत होतीस आणि कशासाठी करत होती, तर मग काय करायचं? नैना म्हणते की आणि मग जर तिने तुला पकडलं तर बाय माझी किती मोठा प्रॉब्लेम होईल माही, कळतंय का तुला? तर माहीसुद्धा आता विचार करू लागते.
विचार करत आता डोक्याला हात लावत माही म्हणते, एक्झॅक्टली नैना, मी तर याचा विचारच केला नव्हता. तर हसतच नैना म्हणते, बरोबर ना माही? आणि लगेचच आता नैना ही माहीच्या डोक्यात मारते. तर आता माही ओरडतच म्हणते की नैना, मी आता तुझी कंप्लेंट ना क्यूट आंटीकडे करणारच आहे आणि तिला तुझं सगळं सांगणार आहे, तू मला सारखी मारच असते म्हणून. तर आता हसतच नैना म्हणते, कर बरं का माझी कंप्लेंट तू काकूकडे व्यवस्थित कर माही. आणि आता अखेर माही ही नैनाचं ऐकायला तयार झालेली असते आणि आता साडी घालून आता नैना ही माहीला मुकादमाच्या घरी अखेर आणण्यासाठी तयार होते आणि घेऊन जाऊ लागते. आणि त्याच वेळेस आता इकडे जान्हवी आणि आनंद हे बाहेरून फिरून आलेले असतात आणि आता मुकादमाच्या घरासमोरच आता नैना ही माहीला डोक्यावरती पदर घेऊन तिथे आलेली असते. तेव्हा आता माहीकडे बघत आता जान्हवी म्हणते की ही कोण बाई आणलीस तू असे डोक्यावरती पदर घेऊन आणि तोंड झाकून? तर आता नैना म्हणते की त्याचं काय आहे ना, सीमा काकू म्हटल्या होत्या कामासाठी बाई पाहिजे म्हणून तिला आणलं. तर लगेचच जान्हवी ही माहीच्या पायातील शूज बघते. तर आता जान्हवी विचार करते की अच्छा, मग ही शूज घालून असणारी बाई तरी कोण आहे, बघू तिचा चेहरा एकदा बघते. तर आता जान्हवी ही माहीच्या डोक्यावरचा म्हणजे तोंडावरचा पदर बाजूला करू लागते. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये विचार करत असतो आणि आता रमाची आठवण अक्षयला खूप वेदना देत असते आणि अक्षय म्हणतो की रमा, जर तू या जगात नसेल तर मग मी सुद्धा जगून काय करू आणि माझा सुद्धा जगून काय उपयोग, असा विचार करत अक्षय सुद्धा आता रमासाठी जीव द्यायला निघालेला असतो. आणि अक्षय जात असतानाच मधुमती अक्षय समोर येते आणि म्हणते की अरे अक्षय, कुठे निघाला? तर आता अक्षय हा मधुमतीकडे बघतो आणि तसाच आता काही एक न बोलता अक्षय पुढे जाऊ लागतो आणि दरवाजात येताच आता अक्षय समोर तिसरे भयानक सत्य आलेले असते आणि साक्षात आता रमा ही अक्षय समोर उभी असते. तर आता अक्षय आणि रमाची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.